तुम्ही जेव्हा अठराचे झालात तेव्हा नेहमीच लग्नाच्या विरोधात गेलात, पण जेव्हा तुम्ही तीन वर्षांचे होता तेव्हा लग्नाच्या बाजूनी होता, तुमच्या आई-वडिलांच्या लग्नाच्या बाजूनी. तर तुम्हाला हा विचार करायला हवा की तुम्हाला असं जीवन जगायचंय जिथे तुम्ही भावनिकदृष्ट्या नेहमी कोणाच्या तरी शोधात आहात किंवा तुम्ही ते एका विशिष्ट पद्धतीने हाताळता ज्यामुळे तुम्ही तुमची बुद्धी दुसरं काहीतरी निर्माण करण्यासाठी वापरू शकाल.
मला असा विश्वास होता, किंवा खरं तर कदाचित मला तसा विश्वास ठेवायला भाग पाडलं, की एक आयुष्य एक जोडीदार ही संकल्पना आहे. पण आता जेव्हा मी बघते किंवा निरीक्षण करते तेव्हा एक जोडीदार असं नातं आता जणू राहिलंच नाहीये. ही कल्पनाच संपून गेलीय.
<laughs> अ, ते संपलेलं नाहीये.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
कदाचित जे एन यू मध्ये हे संपलं असेल. बाकीच्या जगात ते खरंच संपलेलं नाहीये. जरी तुम्ही अमेरिकेला गेलात जिथे खूप स्वैराचार दिसतो, तिथे सुद्धा लोक जेव्हा लग्न करतात तेव्हा त्यांना विश्वास असतो की हे जीवनभरासाठी आहे. पण अर्थातच दोन वर्षांनंतर जीवन संपतं, ती वेगळी गोष्ट आहे. पण जेव्हा ते लग्न करतात तेव्हा त्यांना विश्वास असतो की हे जीवनभरासाठी आहे, म्हणूनच ते हिऱ्यामध्ये गुंतवणूक करतात. त्यांना वाटतं <laughs> की ही आयुष्यभराची गुंतवणूक आहे, म्हणून ते त्यात गुंतवणूक करतात. पण दुर्दैवाने अनेक कारणांमुळे नाती बिघडतात आणि एक कारण आहे की ते इतक्या सहजपणे बिघडतात कारण लोक त्यांच्या आयुष्यात खूप उशिराने भेटतात. पहा, जेव्हा लोक तारुण्यात भेटतात, जेव्हा त्यांचं व्यक्तिमत्व अजून पक्कं झालेलं नसतं, ते लवकर भेटले सतरा अठराचे असताना, तेव्हा दोन लोक एकरूप व्हायचे खूप सहजपणे. आता ते तिशीत भेटतात. आता ते दोघंही घट्ट झालेत, दोन सिमेंटचे ठोकळे. <laughs> पण मी पाहतोय कमी वयात लग्न झालं की ते टिकवून ठेवतात. जेव्हा लोक पन्नाशीत लग्न करतात ते टिकून राहतात कारण ते मवाळ होतात, सिमेंट परत. तीस ते पन्नासच्या दरम्यान ते थोडंसं सिमेंटचा ठोकळा असतात. बरं का? मजबूत व्यक्तिमत्व. आता घर्षण होतं. जर ते शहाणे असतील तर ते या पलीकडचं काहीतरी शोधतील. तर एक जोडीदार आणि अनेक जोडीदार किंवा कुठल्याही प्रकारचं नातं तुम्हाला शोधायचंय. एक महत्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे बरं का. आपण सगळे इथे आहोत, तुम्ही आणि मी इथे आहोत. याचा अर्थ एक पुरुष आणि स्त्री एकत्र आले होते पूर्वी कधीतरी. कदाचित तुम्ही असा विचार कराल ते पालक आहेत बरं का, ते प्रेम, सेक्स तसं काही करत नाहीत, ते फक्त एका प्रिस्टने मंत्र म्हणला तुम्ही जन्मलात बहुधा.
नाही, ते असं नाहीये. कुणाला तरी शारीरिक गरज होती तर त्यांनी ती लग्नाच्या माध्यमातून हाताळली आणि आपण इथे आलो. तुम्ही जेव्हा अठराचे झालात तेव्हा नेहमी लग्नाच्या विरोधात गेलात, पण जेव्हा तुम्ही तीन वर्षाचे होता तेव्हा लग्नाच्या बाजूने होता, तुमच्या पालकांच्या लग्नाच्या बाजूने. जेव्हा तुम्ही तीन वर्षाचे होता तेव्हा तुम्हाला याचा आनंद नव्हता का की तुमच्या आईवडिलांचं लग्न स्थिर आहे? हो ना? जेव्हा तुम्ही अठराचे असता तेव्हा विचार करता मुक्त संभोग आणि लग्न नको आणि अशा सगळ्याचा. पण पुन्हा जेव्हा तुम्ही पन्नास पंचावन्नचे होता तेव्हा तुम्ही अशा नात्याचा शोध घेता जे टिकेल. तर हे तुम्हाला ठरवायचंय, कारण हे तुमचं जीवन आहे. असा विचार, तुम्हाला असं जीवन जगायचंय जिथे तुम्ही भावनिकदृष्ट्या नेहमी कोणाच्या तरी शोधात आहात किंवा तुम्ही ते एका विशिष्ट पद्धतीने हाताळता ज्यामुळे तुम्ही तुमची बुद्धी आणि वेळ दुसरं काहीतरी निर्माण करण्यासाठी वापरू शकाल. तुमचं संशोधन, तुमचं काम किंवा जे काही करत असाल ते. जर भावना आणि शरीर स्थिर आहेत मग खरं तर तुमची बुद्धी वापरायची क्षमता खूप चांगली होईल, नाहीतर रोज तुम्हाला कोणाला तरी शोधत फिरावं लागेल. नाही, मी हे असंच काहीतरी सांगत नाहीये, कारण मला खूप वाईट वाटतं अमेरिकेत माझ्या ओळखीचे लोक, बरं का, हजारो लोक आता माझ्याशी जोडले गेलेत. चाळीस पंचेचाळीसच्या पुढचे लोक, मी स्त्रियांबद्दल बोलतोय, छान लोक आहेत, पण आजकाल ते सगळे ऑनलाईन गेलेत, नाहीतर ते बारमध्ये बसून वाट बघतात कुणीतरी त्यांना घेऊन जावं म्हणून.
Uh,
भयंकर आहे हे.
Tinder generation.
काय म्हणालात?
Tinder generation.
तुम्ही याला जे काही म्हणता ते. जेव्हा एका स्त्रीला पंचेचाळीस वयात प्रेम आणि आदर मिळायला हवा एका योग्य वातावरणात, आता ती तिथे बसलीये, कोणीतरी अनोळखी माणूस तिच्याकडे यावा म्हणून, आणि ती पुढच्या दहा मिनिटात निर्णय घेणार आहे जेव्हा तो तिच्यासाठी ड्रिंक किंवा डिनर किंवा काहीतरी घेईल. हे दुःखद आहे. याचा अर्थ असा नाही की प्रत्येकजण याच मार्गाने जाईल, पण तुम्हाला मोठ्या कल्याणाचा विचार करावा लागेल. एखादी सामाजिक रचना तोडण्यापूर्वी तुम्ही विचार केला पाहिजे की आपण याला एखाद्या चांगल्या रचनेने बदलू शकतो का? आपल्या जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर हे प्रत्येकाने समजून घ्यावं. मग ती सामाजिक रचना असो किंवा राजकीय किंवा समाजातली मानसिक रचना असो, काहीही असो, ती तोडण्याआधी आपण खूप विचार केला पाहिजे की आपल्याकडे एक चांगली पर्यायी व्यवस्था आहे का? पर्यायी व्यवस्था नसताना जर तुम्ही सध्याची चालू असलेली व्यवस्था मोडलीत, जी बऱ्यापैकी चांगली आहे, तर सगळा वेडेपणा ठरेल.